स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, कारागृह विभाग पदभरतीची आन्सर की जारी झालेली आहे, तर ती तुम्हाला कशी डाउनलोड करायची, तुमचे मार्क कसे चेक करायचे त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला, जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. या वेबसाईटला ओपन करून इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा, हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा टाकून लॉग इनचा ऑप्शन आहे, लॉग इनवरती क्लिक करायचं. तर पटकन मी लॉग इन होऊन घेतो. तर बघा, लॉग इन झाल्यानंतर तुमच्याकडे ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होऊन येईल. इथे 3 लाईनींचा ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करून पोस्ट सिलेक्शनचा ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही जेवढे पण अर्ज केले असतील ते अर्ज तुम्हाला दिसतील. ज्या पण अर्जाची आन्सर की तुम्हाला डाउनलोड करायची असेल त्या अर्जावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं की इथं पहिला अर्ज आहे त्याचा पहिला डोळा दिसत असेल, दुसरा अर्ज आहे त्याचा दुसरा डोळा दिसत असेल. तुम्ही एकच अर्ज केला असेल तर तुम्हाला एकच डोळा दिसेल, तर तुम्हाला या डोळ्यावरती क्लिक करायचं आहे. तर बघा, त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. पुन्हा इथे तुमच्याकडे फॉर्म इथं ओपन झाल्यानंतर इथे 3 लाईनीचं ऑप्शन आहे, इथेच तुम्हाला क्लिक करून तुम्हाला 3 नंबरचं ऑप्शन दिसेल कॅन्डिडेट रिस्पॉन्स. इथे तुम्हाला क्लिक करून इथं आन्सर की डाउनलोड करण्यासाठी क्लिक हेअरचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक करण्या अगोदर तुमच्यासाठी थोडीशी माहिती देत आहे मित्रांनो. जर आन्सर की डाउनलोड करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल तर तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाही आहे. स्क्रीनवरती तुम्हाला एक नंबर दिसत असेल, त्यावरती तुम्हाला तुमचा युजर ID आणि पासवर्ड सेंड करायचा आहे. ठीक आहे, त्यावरती तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड सेंड करायचा आहे. तुमची आन्सर की तुमच्याकडे तुम्हाला डाउनलोड करून पाठवली जाईल व्हॉट्सअपवरती, परंतु त्याचा चार्ज घेतला जाईल 20 रुपये. जर नाही आली तर तुम्हाला पाठवायचं आहे, तुमची मदत केली जाईल. ठीक आहे, अदरवाईज तुम्हाला कशी डाउनलोड करायची त्याविषयी माहिती मी तुम्हाला देतच आहे. ठीक आहे, तर बघा इथे हिरवं जे नाव दिसत आहे किंवा निळ्या अक्षरामध्ये जे नाव दिसत आहे क्लिक हेअरचं ऑप्शन आहे, यावरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारची उत्तर तालिका म्हणजेच आन्सर की जी आहे तुमच्याकडे अशा प्रकारची इथं ओपन होऊन येईल. आता इथे तुम्हाला कसं समजणार तुमचे किती प्रश्न बरोबर आहे किती प्रश्न चुकीचे आहे ते तुम्हाला कसं समजणार? बघा, जो पण प्रश्न बरोबर असेल त्याचे इथे तुम्हाला मार्क दिलेले असतील, इथं 2 मार्क. जो प्रश्न चुकीचा असेल त्याच्या पुढे मार्क 0 अशा प्रकारचे दिसतील. आता तुम्हाला फक्त काय करायचं, इथं 2 2 2 अशा प्रकारचे बघायचं किती मार्क आहे आणि ते कॅल्क्युलेट करायचे, टोटल तुमचा स्कोर किती होतोय ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, अदरवाईज आपल्याला कट ऑफ सुद्धा काढायचं आहे, कोणत्या पदासाठी किती कट ऑफ जाऊ शकतो, त्यासाठी तुमचं देखील सहकार्य असणं गरजेचं असणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जो नंबर दिसत असेल स्क्रीनवरती तुम्ही आन्सर की डाउनलोड केल्यानंतर तुमची आन्सर की या नंबरवरती तुम्हाला शेअर करायची आहे. ठीक आहे, जेणेकरून आपण कट ऑफवरती व्हिडिओ डिटेलमध्ये बनवूया आणि प्रत्येक पदानुसार किती कट ऑफ जाऊ शकतो त्याविषयी चर्चा करूया. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही आन्सर की आलेली आहे. तुमची आन्सर की तुम्ही डाउनलोड करा आणि दिलेल्या नंबरवरती सेंड करा. आन्सर की डाउनलोड करण्यासाठी अडचण आली तर युजर ID आणि पासवर्ड सेंड करा, तुमची आन्सर की डाउनलोड करून दिली जाईल. त्यासोबत मित्रांनो, आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अजून एक महत्त्वाची माहिती देत आहे.
बघा मित्रांनो, पोलीस भरती 2024 ची तयारी करण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती तुम्हाला देत आहे. तर यातील सर्वात पहिलं पुस्तक असणारे पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच.
2024ची आवृत्ती मित्रांनो. आणि या पुस्तकाचं जर महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला जुन्यापासून तर नवीनपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका एकत्रित बघण्यासाठी भेटणार आहे मित्रांनो. सर्वात मोठं पुस्तक असणार आहे प्रश्नपत्रिका संचांचं. आणि जर म्हटलं तर ज्या जुन्या प्रश्नपत्रिका झाल्या तेव्हापासून तर अगदी 2023चे जे पेपर झालेत पोलीस भरतीचे तोपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिकेचा एकत्रित संच तुम्हाला या पुस्तकामध्ये दिलेला आहे. ठीक आहे, तर त्यासाठी स्पेशल तुम्ही 2024ची आवृत्ती स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं हे पुस्तक वापरू शकता मित्रांनो. ठीक आहे, जुन्यापासून तर नवीनपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. आणि महत्त्वाचं जर म्हटलं तर 2024ची आवृत्ती आहे मित्रांनो आणि बेस्ट पुस्तक असणार आहे तुमच्यासाठी रिव्हिजन करण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी. हे थोडंसं मोठं पुस्तक आहे, जर तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यास करायचा असेल तर हे वापरू शकता. थोडंसं जर तुमच्याकडे दुसरं पुस्तक असेल तर हे छोटं एक पुस्तक आहे, हे देखील तुम्ही घेऊ शकता, पोलीस भरती 95 प्रश्नपत्रिका संच. ठीक आहे, हे देखील 2024ची आवृत्ती मित्रांनो बेस्ट पुस्तक असणार आहे तुमच्यासाठी. आणि त्यासोबत बुद्धिमत्ता चाचणीची जर तुम्हाला संपूर्ण तयार करायची असेल तर संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी हे देखील तुम्ही पुस्तक वापरू शकता. ठीक आहे, सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडची पुस्तक मित्रांनो तुम्हाला हे ऑनलाईन आरामशीर भेटून जातील किंवा ऑफलाईन खरेदी करायची असेल तर जवळच्या कोणत्याही पुस्तक स्टोअरला भेट देऊन तुम्ही आरामशीर हे पुस्तकं खरेदी करू शकता. त्यासोबत पुढील जर म्हटलं तर पोलीस भरती 812 भाग 1 आणि पोलीस भरती 812 भाग 2 हे देखील प्रश्नपत्रिका संचांची पुस्तक आहेत मित्रांनो, हे देखील तुम्ही वापरू शकता प्रॅक्टिस करण्यासाठी, रिव्हिजन करण्यासाठी. तर हे मार्केटमध्ये काही महत्त्वाची पुस्तकं असणार आहे पोलीस भरतीची 2024ची तयारी करण्यासाठी, तर त्यासाठी हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. बेस्ट पुस्तक तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे असणार आहे पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच. तर हे पुस्तक तुम्ही वापरायला विसरू नका.